नमस्कार विद्यार्थी मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय गुरुजन वर्ग, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आपण सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एक मे महाराष्ट्र दिन. हा दिवस प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयाला अत्यंत जवळचा आणि अभिमानाचा आहे, कारण हा दिवस फक्त एका राज्याच्या निर्मितीचा नाही, तर मराठी अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि एकतेचा उत्सव आहे. एकोणावीसशे साठ साली भाषावार प्रांतरचनेनुसार मुंबई राज्याचे विभाजन झाले आणि महाराष्ट्र व गुजरात ही दोन स्वतंत्र राज्ये निर्माण झाली. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याचा अधिकृतपणे जन्म झाला. या ऐतिहासिक निर्णयामागे अनेकांचे बलिदान आणि अथक परिश्रम आहेत. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या सर्व हुतात्म्यांना आपण आज नम्र अभिवादन करतो. महाराष्ट्र ही केवळ भौगोलिक सीमा नसून ती एक संस्कृती आहे, एक विचार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, महात्मा फुल्यांच्या शिक्षण कार्याची, सावित्रीबाईंच्या सामाजिक सुधारणांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या न्यायाच्या लढ्याची आणि लोकमान्य टिळकांच्या देशभक्तीची भूमी म्हणजे महाराष्ट्र. आज महाराष्ट्र उद्योग, शेती, शिक्षण, कला, क्रीडा आणि विज्ञान या सर्व क्षेत्रात अग्रेसर आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं. नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर अशा अनेक शहरांनी महाराष्ट्राची प्रगती घडवली आहे. पण या यशस्वी वाटचालीत आपल्याला अजून बरंच काही साध्य करायचं आहे. आपल्या राज्यात अजूनही दारिद्र्य, बेरोजगारी, शैक्षणिक विषमता आणि सामाजिक अन्याय आहेत. हे दूर करण्याची जबाबदारी आपली आहे, नव्या पिढीची आहे. आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला फक्त महाराष्ट्राचा गौरव कर गाणारा नागरिक व्हायचं नाही, तर महाराष्ट्राला अधिक प्रगत, समतावादी आणि सशक्त बनवणारा जबाबदार नागरिक बनायचं आहे. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडले तर नक्कीच आपण महाराष्ट्राला एक आदर्श राज्य बनवू शकतो. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, जय महाराष्ट्र हे फक्त एक घोष नाही, ती आपली ओळख आहे. म्हणून या महाराष्ट्र दिनी आपण सर्वजण एकत्र येऊन आपलं राज्य, आपली संस्कृती, आपली भाषा आणि आपली मूल्य याचं जतन करण्याचा आणि त्याचा स्वाभिमान बाळगण्याचा संकल्प करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.